मराठ्यांपुढे सत्ता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारीला दिसेल- मनोज जरांगे पाटील. ऑन मस्साजोग हत्या प्रकरण, संतोष देशमुख यांच्या प्रकरणाला अकरा दिवस झाले. या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर एस पी आणि कलेक्टर यांच्याशी बोलणार आहे. त्याचबरोबर सरकारबरोबर देखील चर्चा करणार आहे. दहा दिवस उलटून आरोपी पकडले जाणार नसतील तर आता शंका येत आहे की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही ना, अशी शंका येते. जर जाणून बुजून आरोपीला पकडणार नसतील तर संपूर्ण मराठा समाज रस्त्यावर उतरेल. जर समाज तुमच्यावर विश्वास ठेवत असेल आणि तुम्ही विश्वासघात करत असाल तर आम्ही जास्त दिवस वाट बघणार नाही. आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल हे पोलीस प्रशासनानं लक्षात घ्यावं. या प्रकरणात जे जे असतील त्या सर्वांवर तातडीनं कारवाई करून अटक करावी लागेल. मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालून देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपीला अटक नाही केली तर आम्ही हे प्रकरण दाबू देणार नाही, यात सुट्टी नाही. ऑन आमरण उपोषण, मराठा समाजाला गांभीर्यानं घेतलं नाही तर काय होतं हे त्यांना चांगलं माहीत आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनाही ते माहीत आहे. अगोदर तेच होते आणि आत्ता पण तेच आहेत, फक्त खांदे बदललेत. आमच्यात सरळ करण्याची ताकद आहे, त्यांना दिसून येईल पंचवीस तारखेला महाराष्ट्रात काय होईल. त्यांचे भागले म्हणून ते आरक्षणाबाबत बोलत नाहीत, त्यांना पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचंय. या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा विषय तडीला काढा. पंचवीस जानेवारीची वाट पाहिली तर राज्यातील सर्व समाज अंतरवालीला येणार आहे. कुणबी नोंदी शोधल्या पाहिजेत, काही कक्ष बंद पडल्यात ते सुरू करा. प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत, आम्ही याबाबत सरकारला निवेदन दिलंय. तुम्ही सत्तेत असाल, बलाढ्य असाल, मात्र मराठ्यांपुढे सत्ता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारीला दिसून येईल. मराठा आणि कुणबी एकच आहे, त्यामुळे तो अध्यादेश पारित करावा. हैदराबाद गॅझेट लागू करा, सगळे सोयरेची अंमलबजावणी करा. या सर्व मागण्या पंचवीस जानेवारीच्या आत मान्य करा, नाहीतर सळो की पळो करणार.
करण्यात येते, मात्र कुठे तसे हालचाली दिसत नाहीत.
नाही, याच्यामध्ये जे जे असतील जे जे असतील नुसते एकच नाही, मग त्याच्यात कुणी पण असू दे, नेतेन फेतेन कोणी पण असू दे, त्या चौकशीमध्ये जे जे आढळून येणार आहेत त्या सगळ्यांवरती तातडीनं कारवाई करून तुम्हाला त्यांना अटक करून कायमचं जेलमध्ये डांबावं लागणार आहे. जर एकदा मराठ्यांचा संयम सुटला किंवा पोलीस प्रशासनावर सरकारवर असलेला विश्वास एकदा जर ढळला तर मराठे मात्र शंभर टक्के रस्त्यावरती येणार आहेत. आणि तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, जर मुख्यमंत्र्यांनी यांनी लक्ष घालून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आरोपींना जर लवकरच अटक नाही केलं तर त्या कुटुंबाचं मॅटर आपण कधीच दबू देणार नाहीत, कारण तो आमचा पण भाऊ आहे. हा, सुट्टी नाही.
दादा, पंचवीस तारखेपासून तुम्ही एल्गार पुकारणार आहात, मात्र इकडे जर पाहिलं तर आता अधिवेशन देखील सुरू आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न आजही नवीन सरकार स्थापन झालं आहे, तेवढं गांभीर्याने घेतलं जात नाही असं पाहायला मिळते.
नाही, आता ती त्यांचा प्रश्न घ्यायचा का नाही, पण मराठ्याला गांभीर्याने नाही घेतल्यावर काय होतं हे यांना चांगला माहिती, दोन्ही मुख्यमंत्र्याला माहिती आहे, उपमुख्यमंत्री दोन्हीला माहिती आहे, कारण अगोदर हेच होते, पुन्हा तेच आहेत, फक्त खांदे बदलिले आहेत. दुपारून नांगराचा खांदा बदली ते तसं नुसतं खांदे बदलिले आहेत, फक्त इकाडी इकडे घातले आणि इकाडी इकडे घातले काहीच फरक नाही. आमच्यात सरळ करायची ताकद आहे, दिसन त्यांना पंचवीस जानेवारीला महाराष्ट्रात काय होतं.
मात्र या अधिवेशनामध्ये दिवस आहे, मात्र या प्रकरणात कुठलाही शब्दही कुणी काढला नाही, सत्ताधारी असतील विरोधी पक्ष असेल कोणच नाही.
त्यांचं भागलं असेल ना आता, त्यांचं भागलं असेल एखाद्या वेळेस, पण त्यांना हे माहीत नाही पुन्हा मराठ्यांच्या दारातून जायचं हे त्यांच्या ध्यानात नाही. आणि सरकारलाही सांगतो, तुम्ही या या अधिवेशनात किमान मराठा आरक्षणाचा विषय तडीला काढा. जर पंचवीस जानेवारीची तुम्ही वाट बघितली तर पुन्हा राज्यातल्या घराघरातला मराठा हा पंचवीस जानेवारीला अंतरवालीत येणार आहे. त्या दिवशी तुम्हाला सळो की पळो होईल, कारण आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हटणार नाहीत. कारण इथं प्रश्न स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे. पक्ष तुमचा कुठलाही असू द्या, तो भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, कोणी असो, किंवा सामान्य शेतकरी मराठा असो, किंवा व्यावसायिक मराठा असो, किंवा नोकरदार मराठा असो, विषय स्वतःच्या लेकराच्या आयुष्याचा आहे. त्यामुळे इथं सरकार असो नाही ते विरोधी असो, मराठे सुट्टी देणार नाहीत, लेकरासाठी सगळे रस्त्यावर येणार आहेत आणि हे यांना पंचवीस जानेवारीला दिसत.
मात्र दादा, कुणबी समितीची अशी काय वाढीव मागणी असणार आहे का, नेमकं कशा पद्धतीने?
हो, आपण आपण एक वर्षाची मुदतवाढ त्यांना द्यायची सांगितली, परंतु नुसत्या मुदतवाढीच नको, त्या समितीनं काम करून त्या नोंदी शोधल्या पाहिजेत, रेकॉर्ड शोधला पाहिजे, ते कक्ष बंद पडले ते सुरू झाले पाहिजेत पुन्हा, कारण प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत. हैदराबादचे गॅजेट आहेत, सातारा संस्थांचे आहेत, हे लागू केले जात नाहीत. आणखी या सगळ्याच्या बाबत आपण त्यांना मागणी पण केली आणि काल बहुतेक निवेदनसुद्धा आमच्याकडून त्यांना सरकारला गेलं आहे. ते पंचवीस जानेवारीच्या आत त्यांनी या सगळ्या मराठ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्यांच्याकडे पूर्वी त्यांना पाठ्यात तरीही नव्यानं दिल्यात, या सगळ्यांची अंमलबजावणी करावी. नसता सामना मराठ्या सगळे हे मात्र सरकारने विसरू नका. तुम्ही कितीही सत्तेत असाल, कितीही बलाढ्य असाल, मराठ्यांपुढं सत्ता फित्ता टिकत नाही हे तुम्हाला पंचवीस जानेवारीला दिसत. कारण मराठा समाज या राज्यातला सगळा नोकरदार वर्गापासून ते सामान्य मराठा सगळा पंचवीस जानेवारीला अंतरवालीत कामधंदे बंद करून येणार.
दादा, पंचवीस जानेवारीच्या ज्या
मराठा आणि कुणबी एकच आहे, आमचा व्यवसाय शेती आहे, कुणबी आणि मराठा एक आहे, त्यामुळं तो अध्यादेश त्यांनी पारित करावा की मराठा आणि कुणबी एकच आहेत, कारण त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा आणि कुणबी एक आहे. आणि हैदराबादचं गॅजेट आहे, सातारा संस्थांचं गॅजेट आहे, बॉम्बे गव्हर्नमेंटचं आहे, औंध संस्थांचं आहे, या गॅजेट तातडीनं लागू करायचे, कारण हैदराबादच्या गॅजेटमध्ये मराठ्यांच्या कुणबी नोंदी आहेत, सरसकट मराठा मराठवाड्यातला त्यामध्ये बसतोय, सरसकट सगळा.
सगळ्या स्वैरेची अंमलबजावणी करायची त्यांना. त्यांनी शिंदे समितीचे मुदतवाढ देऊन शिंदे समितीला रेकॉर्ड शोधायला लावायचा आहे, कक्ष स्थापन करायचे, त्याला मनुष्यबळ द्यायचं आहे, अभ्यासक पण द्यायचे, मोडी लिपीचे, उर्दूचे, फारसीचे हे अभ्यासक पण द्यायचे. त्यांनी सांगितलं होतं सरसकट राज्यातल्या केसेस मागं घेऊ, या सरसकट केसेसही त्यांना मागं घ्यायच्यात. अशा त्यांच्याकडे आठ नऊ दहा मागण्या आम्ही दिलेल्या, त्या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी त्यांनी तातडीनं करायची पंचवीस जानेवारीच्या आत. नसता सरकारमध्ये बसूनसुद्धा हे मराठे तुम्हाला पश्चाताप करायला लावणार की सत्तेत असूनसुद्धा उपयोग नाही, शेवटी मराठ्यांपुढं सत्ता चालत नाही हे मराठे सिद्ध करणार आहेत. यावेळेस तुम्हाला मात्र सळोके पळो आम्ही करणार जर तुम्ही पंचवीस जानेवारीचं आरक्षण नाही दिलं तर.
Thank you. झाले संतोष देशमुख प्रकरणामध्ये अद्याप काही जे हत्या करणारे आहेत ते मोकाट फिरत आहेत, असताना दिसत नाही.
मी आज एस पी साहेबांशी, कलेक्टर साहेबांशी बोलणार आहे, बीडच्या आजी साहेबांशी पण बोलणार आहे. आज किंवा उद्या मी सरकारशी सुद्धा बोलतो या विषयावर आता, कारण आता दहा बारा दिवस होऊन जर तुम्ही आरोपीला पकडत नसाल तर मग इथं असं शंका येते आता की काही नेत्यांच्या दबावामुळं पोलीस प्रशासन जाणून बुजून तर आरोपीला पकडत नाही आहे ना, अशी शंका यायला लागली आणि ती पोलीस बांधवांनी येऊ देऊ सुद्धा नाही. कारण शेवटी जर मराठ्यांच्या लक्षात आलं की जाणून बुजून आरोपीला पकडलं जात नाही तर पुरा मराठा समाज रस्त्यावरती उतरणार आहे. असं समजू नका की आम्ही प्रत्येक वेळेस तुमच्या होला हो करतोय, समाज होला हो म्हणतोय, तुमच्यावरती विश्वास ठेवतोय, तरी तुम्ही आमचा विश्वासघात करताय आणि असं वारंवार, मग आता आम्ही लई दिवस वाट बघणार नाही, नाविलाजानं मग आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल. हे पोलीस प्रशासनानं आणि मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे.
नक्कीच पाहायला गेलं.